समाजातून दुर्लक्षित असणारा अविभाज्य घटक म्हणजे तृतीयपंथी. जुन्या परंपरा आणि रूढी विचारसरणीनुसार तृतीयपंथीयांना बहुतांश लोकांकडून तिरस्काराचा सामना करावा लागतो. निसर्ग कोणाला काय रूप देईल हे आपल्या हातात नसतानाही एक मोठी चूक असल्यासारखं तृतीयपंथीयांकडे पाहिलं जातं. या सर्व गोष्टींना फाटा देत पिंपरी चिंचवड शहरातल्या काळेवाडी परिसरात असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या तृतीयपंथी जोडप्यांच्या विवाहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाच तृतीयपंथी जोडपे विवाह बंधनात अडकलेत. नेहमीच समाजापासून दुर्लक्षित राहिलेल्या या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना विवाह योग्य जोडीदार सोबत आपला सुखी संसार थाटण्याचा हक्क आहे. तृतीयपंथी यांच्या विवाहास कायदेशीर मान्यता असल्याने सर्व बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा पार पडला. यात हळदी, वरात, वऱ्हाडी मंडळी, संसारोपयोगी साहित्य, कन्यादान, सप्तपदी सर्व काही या विवाह सोहळ्यात रीतिरिवाज पार पडलेत. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्यास हजेरी लावली होती. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
नाही, खूप छान वाटलं आम्हाला की <clears throat> लग्न सोहळा हे पार पडतो आहे आमचा. आमची एक इच्छा होती की आमची एक इच्छा होती की आमचं हे असं लग्न झालं पाहिजे. ते आमचं आता स्वप्न साकार झालं, ते आम्हाला खूप चांगलं वाटतं.
आज खूपच मला एक आजचा दिवस माझा एक नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेलं आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत म्हणजे एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देते आणि हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा. आगेशा में बगीचा, बगीचा में बंदर, विवेशराव माझ्या दिल के अंदर.
माझं स्वप्न होतं की मी लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आवड माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठं या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की कुठलंही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलतो.